इथं बघा मी कैरी घेतली अशी मोठी. ही कैरी कशी गोड लागते. आता याची मला याचा ठेचा बनवायचा आहे. आता याला आपण कट करून घेऊया. सालं काढायची तर काढू शकता. आता अशी बी छान लागते कैरी. आता मी याला कट करून घेते. इथे बघा मी असं कैरी कापून घेतली आहे. ही कैरी हलकीशी गोड आहे. आता याला मिक्सरमध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. थोडीशी साखर चवीपुरती, असं थोडंसं मीठ, कोथिंबीर आणि आपलं तिखट बघा हिरवी मिरची अशी मी 3-4 बारके घेतल्या, ती मिरची पण तिखट नाही. आता ह्याच्यात हे वल्ल नारळ आणि जिरं. आता याच्यात बघा थोडंसं 2 चम्मच असं पाणी टाकून याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा असं वाटून घेतलं मी. मी ह्या चम्मचनी 2 चम्मच पाणी टाकलं होतं. त्याला काढून घेऊ आपण वाटीत. इथं बघा मी आता आपल्या ठेच्याला या चटणी म्हणा त्याला आता तडका द्यायसाठी इथं तेल गरम करते मी. ह्याच्यात आपल्याला जी आपलं मोहरी आणि हिंग टाकून घ्यायचं आहे. ते तेल गरम होऊ देऊ आपण पहिले. आता इथं बघा मोहरी आणि हिंग घेतले, टाकू आपण. तुम्ही कैरीला बघा खिसून पण घेऊ शकता आणि मिक्सरला वाटून घेऊ शकता. आणि त्याच्यात थोडीशी हळद टाकते मी. आता याच्यात आपण ही तडका फोडणी म्हणा टाकून घेऊया आणि असं मिक्स करून घ्यायचं. सगळं मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा मी आता सगळं मिक्स करून घेतलंय आणि तयार आहे आपला कैरीचा ठेचा म्हणा की चटणी म्हणा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.